नमस्कार मित्रांनो, अर्णव वेल्डिंग वर्कमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला अ, सिमेंट पत्र्याचं शेड मारण्यासाठी खर्च किती येतो किंवा मटेरियल कोणत्या पद्धतीचं आपण वापरलेलं आहे याविषयी संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, जर अ, बघितलं तर आज हे बांधकाम लावून घेतलेलं आहे, किचन रूम काढलेली आहे त्या पार्टीनं आणि पोलचा तर आपण काही वापरच करणार नाही. मुळात वरच्यावर हे स्ट्रक्चर आहे आणि स्ट्रक्चरसाठी आपण मटेरियल कोणत्या पद्धतीचं वापरलेलं आहे किंवा आता याची लांबी जर बघितली तर एकोणीस फूट आहे आणि रुंदी बघितली तर वीस, म्हणजे वीस बाय एकोणीस स्ट्रक्चरसाठी कोणत्या पद्धतीचं आपण मटेरियल वापरलेलं आहे व किती खर्च शेड मारण्यासाठी आलेला आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, जर बघितलं तर आपण वीस फुटामध्ये तरक्याचा वापर, चार तरक्याचा वापर केलेला आहे. तरकी बघितले तर आपण अशा पद्धतीचे चार वापर के केलेला आहे. तरकीसाठी जी आपण पाईप वापरलेली आहे ती चार दोन या साईजची पाईप आपण वापरलेली आहे आणि चार तरक्या बघितल्या तर एक तरकी तेवीस ते चोवीस किलोची आपण पाईप वापरलेली आहे. इंटू चार पाईपा बघितलं तर चौऱ्याण्णव किलो आपण मटेरियल वापरलेलं आहे तरकीसाठी. त्याच्यानंतर जे पर्नल आपण वापरलेली आहे, पर्नलची साईज ही दोन बाय दोन आपण वापरलेली आहे मित्रांनो. आणि लॅपिंग जर बघितलं तर दहा फुटामध्ये आपण चार पाईपा टाकलेल्या आहेत, परत सेंटर करून तीन पाईपा टाकल्या. म्हणजे टोटल आपण लांबी एकोणीस फुटामध्ये आपण किती पाईपांचा वापर केलेला आहे? सात पाईपांचा वापर केलेला आहे. सात पाईपांचा म्हटलं तर आपण साय एक पाईप आपण साडे अकरा किलोची वापरलेली आहे आणि टोटल आपण आता मागल्या साईडला आपण टो कैची एक वापरलेली आहे. टोटल मी दहा पाईपांचा शेडसाठी वापर केलेला आहे. दहा बघितलं तर साडे अकरा किलो ना बघितलं तर आपण एकशे पंधरा के जी पाईप टोटल पर्नलसाठी एकशे पंधरा के जी आपण पाईप वापरलेली आहे. आणि जो डिस्टन्स बघितला तर दोन पाईपाच्या मधला आपण डिस्टन्स तीन तीन फुटाचा ठेवलेला आहे. आणि जी पानं आपली बसणार आहे ती दहा दहा फुटा, म्हणजे लॅपिंग वरची लाईन दहा आणि खालची लाईन दहा. आता वीस फूट रुंदी असल्यामुळं आता प्रश्न पडला असेल किती पानं बसतात. बघितलं तर पानं बघितलं तर वीस फुटामध्ये आपण सहा पानाचा आपण वापर केलेला आहे. दहा दहा फुटी सहा पानाचा वापर केलेला आहे. आणि टोटल आता प- दोन बाय दोनचं आपलं मटेरियल झालेलं, कैची सकट आपण दहा पाईपांचा वापर केलेला आहे वीस बाय एकोणीस या शेडसाठी. आणि पत्र्याचं जर बघितलं तर आपण बारा पत्र्यांचा आपण वापर केलेला आहे. आणि एका पत्र्याची किंमत बघितलं तर पाचशे साठ रुपये आपल्याला एक पत्रा पडलेला आहे. टोटल पत्र्याचं जर बघितलं तर सहा हजार सातशे वीस रुपयाचा पत्रा झालेला आहे. आणि त्याच्यानंतर जे पत्र्याला लागणारे आपण स्क्रू वापरलेले आहेत ते शंभर नग वापरलेले आहेत.
एकशे दहा एम एमचे स्क्रू आपण वापरलेले आहेत. ते दहा रुपयानं आपल्याला एक स्क्रू पडलेले आहे आणि त्याचे हजार रुपये झालेले आहे. आणि टोटल जर आपण कॉस्टिंग बघितलं मटेरियलचं, एक चोवीस हजार ते पंचवीस हजारापर्यंत आपलं मटेरियलचं सगळं कॉस्टिंग गेलेलं आहे. आणि मजुरी पकडता आपला टोटल एकतीस हजार रुपये खर्च आलेला आहे. वीस बाय एकोणीस शेडसाठी आपल्याला टोटल बघितलं तर एकतीस हजार रुपये खर्च आलेला आहे मित्रांनो. ते पण कसं साईडचं बांधकाम असल्यामुळं आपणाला तेवढा खर्च आलेला आहे. जर पोलाचं असतं तर अजून जास्त खर खर्च आला असता. तर टोटल बघितलं तर आपला एकतीस हजार रुपये शेडसाठी खर्च आलेला आहे मित्रांनो. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की अर्णव वेल्डिंग वर्क या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
आणि तिथं तिथं आणि तिथं जाऊन बसणार.